महाराष्ट्र शासनाच्या प्रस्तावित शेतकरी कर्जमाफी योजनेवर चर्चा करण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक आज रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अलिबाग मुख्यालयात पार पडली. या बैठकीला प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राज्यातील विविध जिल्ह्यांमधून आलेल्या जिल्हा बँक प्रतिनिधींनी शेतकरी कर्जमाफी अंमलबजावणीतील अडचणी आणि सुधारणा यावर सविस्तर चर्चा केली. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन जयंत पाटील व बच्चू कडू यांनी विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन केलं व पुढील वाटचालीबाबत भूमिका स्पष्ट केली.
भाई, आज जी काय मीटिंग झाली, नेमका काय विषय होता मीटिंगचा आणि काय चर्चा झाली, काय निर्णय झाला?
शासनाने जो बच्चूभाईंनी नागपूरला जे शेतकऱ्यांचं आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी त्या आंदोलनाच्यासाठी मग माननीय राज्य शासनाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलवलं आणि यशस्वी असं त्या ठिकाणी बोलणी झाली आणि तीस तारखेची डेडलाईन तोपर्यंत कर्जमाफी देऊ असं सांगितलं. पण बच्चू आणि मी हे दोघंही मध्यवर्ती बँकेचे चेअरमन असल्यामुळे आणि मला थोडा जास्त अनुभव असल्यामुळे त्यांनी आग्रह केला ही मीटिंग तुमच्या बँकेमध्ये घ्या. धोरण मी त्यांना जरूर त्यांचं अभिनंदन करतो, कारण कर्जमाफ्या झाल्या अठ्ठ्याहत्तर सालापासून कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होत गेल्या, पण त्याच्या आधी मध्यवर्ती बँकांचं असलेली अडचण आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर माफीनंतर असणाऱ्या समस्या याचा अभ्यास कोणी केला नाही आणि ते अपुरी आकडेवारी बघितलं, काही माफी अजून आलेली नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगली चर्चा झाली. आपण पण सगळे मुद्दाम तुम्हाला ही चर्चा ऐकण्यासाठी आम्ही तुम्हाला इथे बोललो, पण याच्यामुळे एक वेगळी वेगळा एक धोरण ठरलं जाईल की कोणाला द्यायचे कोणाला नाही किंवा कसे द्यायचे. पण आजच्या या कर्जमाफीमुळे, कारण कर्जमाफी होते वेगळ्या झाली, पण यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रात पंच्याण्णव टक्के दुष्काळ पडला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळेही वेगळी परिस्थिती आहे. त्या ओल्या दुष्काळामुळे कोकणामध्ये आमचं पीक चांगलं आलं होतं, परंतु तिथे पण मोठ्या प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस पडलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी बैठक झाली. या बैठकीमध्ये आज धोर एक धोरण ठरवलं गेलं आणि पुढल्या एक नजीकच्या आठवड्यात, येणाऱ्या आठवड्यात पुणे मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्या मध्यवर्ती बँकेचे एम डी त्या ठिकाणी एकत्र येतील. अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो की या पद्धतीची च व्यापक मागावून कर्जमाफी झाल्याने दोष दाखवण्यापेक्षा ते दोष होऊ नये म्हणून जी भूमिका आम्ही आज ठराविक चेअरमन जमले असताना केलेली आहे, त्याच्यामध्ये राज्य शासनाला पण त्याच्यामध्ये पूरक असं धोरण तयार होईल की जेणेकरून टीका होणार आणि लवकर होईल असं मला वाटतं. आणि कर्जमाफी लवकरात लवकर ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल याच्या याच्या पक्षाची चर्चा झालेली आहे.
भाई, सरकारकडनं कर्जमाफीची घोषणा होते, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही.
भाई
हां,
आपण एका बँकेचे चेअरमॅन आहात, शेतकरी वारंवार बँकेकडे येतात, याकडे आपण कसं पाहताय?
असं नाही आहे, कर्जमाफी झालेली आहे की हे कर्जमाफी झाली नाही नाही नाही, पण कर्जमाफीनंतर जे अपुरेपणा राहतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी गैर होतात, त्याच्यासाठी ही बैठक आहे. कर्जमाफी झाली नाही, कर्जमाफी प्रत्येक वेळा झाली, पोचली. अर्थमंत्री मधुकर मधु दंडवते असताना त्यांनी सरसकट सगळी कर्जमाफी करून टाकली होती, पण त्यामुळे दोष अपुरे राहिले. आम्हाला पण अनुभव नव्हता, जे सहकार चळवळीत काम करत होते त्यावर अनुभव नव्हता. आता आपण पोळलेलो आहोत आणि आज चर्चा ही झाली, दोन तास चर्चा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं पुढल्या आठवड्यात जी बैठक पुण्याला होईल, पुणा मध्यवर्ती बँकेमध्ये, त्याच्यामध्ये एक धोरण ठरेल आणि थोडे व्यापक आहे. काही बँकांचे एम डी हे बरेच अनुभवी आहेत, अभ्यासू आहेत, त्यांना हे एकत्र करून हे धोरण ठरवलं जाईल. आणि मला वाटतं अजितदादांनी एकदा शब्द दिलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत तीस तारखेला होईल, पण विधिमंडळामुळे आम्ही दोघांनी काम केलेलं आहे, आम्हाला अनुभव, प्रदीर्घ असा अनुभव विधिमंडळातल्या कामकाजाचा आहे, त्याच्यामध्ये तरतूद करावी लागते, ती तरतूद या बजेटला ते करतील आणि त्याच्यानंतर होईल असं मला वाटतं. आणि दादांनी एकदा शब्द दिला की ते माघार घेणार नाही आणि त्यांच्याकडनं करून घ्यायची जबाबदारी आमची राहील.
भाई सर्व निवडणुका झाल्यानंतरची ही तारीख आहे, त्याच्यामध्ये काही षडयंत्र असू शकतं की नेहमीप्रमाणे फसवणूक असू शकते सरकारची?
नाही, ती मागणीच तीच मागणी अजित नवले आणि बच्चूभाईंनी केलेली आहे. ही कुठे ना, ना, का दिली का दिली तर एक आत्ता तुम्ही कर्जमाफी ताबडतोब दिली तर चालू कर्जमाफी त्याला मिळणार नाही आहे. फक्त हे ओपन मी बोलणं बच्चूभाईने बोलू नये, मी बोलतो, कारण का हे यांची यांनी जी केलेली आहे मागणी, मला पण वाटलं होतं तुम्ही म्हणता त्याप्रमाणे व्यक्तिगत हे का केलेलं आहे, पण मला कॉम्रेड अजित नवलेंनी तेव्हा सांगितलं, भाई हे केलं नाही तर प्रॉब्लेम येईल आणि आपल्याला कोणालाच मिळणार नाही आणि पंच्याण्णव टक्के लोक त्याच्यापासून वंचित राहतील. आणि म्हणून जे धोरण ठरलेलं आहे त्या धोरणाची अंमलबजावणी त्याच्यामध्ये कोणीच, सगळे मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आ हे सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठला कोणाला विरोध करायचा काय प्रश्न येणार नाही.
पण भाई, आता तुम्ही कर्जमाफीचे बरेचसे अनुभव आहेत, तर जिल्हा बँकांना यातून काय नेमका त्रास होत असतो?
नाही, वसुली होत नाही. इथे आकडेवारी आहे पाच कोटी एकोणीस कोटी हे चार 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 अठ्ठ्याऐंशी. माझी सगळ्यात कमी कर्ज माफ माफी घेणारी रायगड जिल्हा मध्यवर्ती महाराष्ट्रात आहे, कारण आमची शंभर टक्के वसुली होत होती. आता त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम झाला म्हणून हा प्रॉब्लेम आहे.
रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेत होत आहे. हे खरं तर हे एक नवीन इतिहास रचणारी राहील, एक नवीन पर्व निर्माण करणारी राहील. आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष जळगावचे सुद्धा इथे हजर आहे, उपाध्यक्ष आमचे जिल अमराव अमरावतीचे आहे, लातूरचे पण ॲडव्होकेट साहेब आहे, आमचे पुण्याचे उपाध्यक्ष आहे, यवतमाळचे अध्यक्ष आहे. बा बाकी अध्यक्ष काही राज्यमंत्री आहे ते येऊ शकले नाही, काही अवसनात बँक गेलेले आहे, प्रशासक तिथे आहे आणि काही लोकांच्या बैठकी लागलेल्या आहे. आजची संचालक बैठक असल्यामुळं काही बँकेचे अध्यक्ष येऊ शकले नाही. मुळात कर्जमाफी हा विषय तीस जूनपर्यंत जो आपल्याला मुदत दिली त्यामध्ये आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचं काय नुकसान होऊ शकतं, काय अडचणी येऊ शकतं, कशा पद्धतीनं आता सरकारनं समोर गेलं पाहिजे हे ठरणं फार महत्त्वाचं आहे. ते बैठक सरकारनं काय केलं पाहिजे याच्यासाठी आहे. आम्ही धोरण ठरवले बसलो नाही, पण आमच्या अडचणी वाढू नये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या, याची खरं तर काळजी सरकारनं घेणं फार महत्त्वाची आहे. अर्थात काय होतं आहे का आता मुळात मुद्दा काय आहे, एकतीस मार्चला थकीत होणार आहे आणि तीस जूनला पंचवीसला कर्ज ज्यांनी घेतलं किंवा मे पंचवीसला कर्ज घेतलं किंवा एप्रिल पंचवीसला ज्यानं कर्ज घेतलं ते काही लोक एकतीस मार्चला थकीत होतं, काही तीस जूनला थकीत होतं आहे. आणि मग त्यांची काय अवस्था करणार तुम्ही? त्यांची ते थकीत झाल्या असतानासुद्धा तुम्हाला नवीन कर्ज द्यावं लागेल, कारण त्याला नवीन शेतकऱ्याला समोर पेरणीसाठी पैसे नाही आहे, पहिलेच तो दुष्काळात सापडलेला आहे. आणि या सगळ्या म्हणजे महात्मा छ छत्रपती शिवाजी महाराजमध्ये नऊ ते चौदापर्यंत कर्ज माफ झालं, त्याच्यातले काही वरचे कर्ज दीड लाखाच्या वरते होते ते तसेच राहिले बिचारे. दुसरं छत्रपती शिवाजी महाराजमध्ये दोन लाखापर्यंत मर्यादा होती, उद्धव साहेबांनी जे कर्ज माफ केलं ते सतरा ते पंधरा ते एकोणीसपर्यंत माफ केलं. त्यामध्ये काय झालं का दोन लाख कर्ज असेल त्याचंच माफ झाले, दोन लाखच्या वरती जर दहा हजार असेल तर तो माफीत बसला नाही, ह्या अडचणी वाढलेल्या आहे. ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा. येणारी कर्जमाफी ही अधिक शेतकऱ्यापर्यंत कशी जाईल, त्याच्यात मध्यवर्ती बँकेच्या अडचणी वाढल्या नाही पाहिजे, याच्यासाठी सरकारला आम्ही एक प्रस्ताव देणार आहोत का तुम्ही जे काही कर्जमाफी करणार आहे, जे काही धोरण स्वीकारणार आहे त्याला एकतर जुन्या थकीत कर्जदारांना तुम्ही मुदतवाढ दिली पाहिजे, मुदतवाढ देऊन नवीन कर्ज देण्याचं धोरण आखलं पाहिजे. नवीन कर्ज त्या शेतकऱ्याला भेटलं नाही तर तो मोठी अडचण त्याच्यासाठी निर्माण होईल. आणि जी थकबा आपण माफी करणार आहे ते जमेपर्यंत जरी तुम्ही तीस जून सांगितलं असेल तरी मला वाटतं एकतीस मार्चमध्ये तरतूद झाल्याबरोबर, जसं अजितदादांना म्हटलं त्याबरोबरच एप्रिलमध्ये त्याचा किमान जिल्हा मध्यवर्ती बँकेला ज्या शेतकऱ्याची माफी करताय त्याचा पहिला हप्ता किंवा त्याचे जे सगळे पैसे माफीचे ते जिल्हा मध्यवर्ती बँकेत देणं फार गरजेचं आहे. कारण काही जिल्हा मध्यवर्ती बँक थकीत कर्ज वसुलीशिवाय नवीन कर्ज देऊ शकत नाही, त्याची आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे. आणि त्याच्यामुळं जर थकीत कर्जाचे पैसे जर एप्रिलमध्ये जर आम्हाला भेटले नाही तर आम्ही नवीन कर्ज कसं देणार आहे शेतकऱ्याला, कारण तितके पैसेच नाही आहे बँकेत. आणि तो मूळ मुद्दा आहे, त्या मुद्द्यासाठीच आम्ही सरकारकडे जाणार आहोत का आपण किमान जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीत एक वेगळ्या प्रकारचा धोरण घेणं गरजेचं आहे. आणि एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात तुम्ही सगळे पैसे जे ज्या शेतकऱ्यांची आपण कर्जमाफी करू त्या सगळ्यांचे पैसे तुम्ही आम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेत देणं गरजेचं आहे. कशी तरतूद करता, काय करता तो नंतरचा भाग आहे. नवीन कर्ज देणं, थकीत कर्जाला आपण मुदतवाढ देणं आणि थकीत कर्ज जे माफ होणार आहे त्याची तरतूद करणं, तीन गोष्टीचा खरं तर विषय आहे, तो सरकारनं केला पाहिजे. दुसरं अनिष्ट तफावत काय झालं आहे का, जे काही चेन तयार झाली आहे पूर्वीपासून ते सोसायटी ते बँक अशी आहे. तर बँक काय होते, सोसायटी कर्ज शेतकऱ्यांवर अधिकचं आकारतं आणि बँक कमी आकारतं असे होते. काही कर्ज सोसायटीकडून घेणं असतं, काय आम्ही सोसायटीकडून घेतो आणि सोसायटी शेतकऱ्याकडून घेतो, ह्याही मोठा गुंतागुंतीचा प्रश्न आहे. त्याच्यानं अनिष्ट तफावत असणाऱ्या बॅ ज्या बँकेचे सध्या अडचणी मोठ्या वाढत चालल्या आहे त्यावरही एक वेगळं धोरण सरकारनं घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही बाकी बँकला जशी मदत केली तशा ज्या अडचणीत असणाऱ्या बँक, तुम्ही सांगा राष्ट्रीयकृत बँकेपेक्षा सगळ्यात सुलभ आणि सगळ्यात शेवटपर्यंत जर व्यवस्था शेतकऱ्यांना करून देत असाल तर तळागाळातल्या एकदम शेवटच्या, कारण सोसायटीच्या माध्यमातून आम्ही लहान लहान गावात कर्ज वाटप करतो, त्याच्यामुळे याला बळ देणं फार गरजेचं आहे. दोन टप्प्यामध्ये आता ह्या मिटिंगची सुरुवात होईल. पहिला पहिला ट्रॅक काय आहे तर ह्या कर्जमाफीबाबत सुटसुटीत आणि चांगलं धोरण व्हावं, बँक अडचणीत येणार नाही याचा विचार व्हावा. आणि तिसरा असं दुसरं असं का दुसरा जो ट्रॅक आम्ही सुरू करतो आहे, आम्ही आता बोललो आहे का आमच्या सर्व बँकेचे संचालक आहे त्याची वर्षातून एक आमसभा झाली पाहिजे. त्या आमसभेतून जिल्हा मध्यवर्ती बँक सक्षम कशा होईल, त्या कोणत्याही पार्टीच्या असो, त्या त्या सत्तेचा आणि राजकारणाचा आणि त्या बँकेचा कुठेही अडचणी येऊ नये याचाही विचार व्हावा. आणि इतर राष्ट्रीयकृत बँकेला ज्या पद्धतीनं मोठ्या मोठ्या कर्जाच्या माध्यमातून राईट अप केलं जातं किंवा मोठे कर्ज माफ करून ते काही दिलासा देण्याचं काम करतं, एन पी एमधून काढण्याचा विषय होतं, बऱ्याच चांगल्या स्कीम चांगल्या ठेवी त्यांच्याकडे सरकारच्या असतं, त्या बँकेला जिल्हा मध्यवर्तीला का देता येत नाही? या सगळ्या गोष्टीवर हा दुसऱ्या ट्रॅकवर आपण काम करू. आता त्याची सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं निश्चितच जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी हे कुठल्या पार्टीच्या सत्तेच्या विरोधातले विषय नाही. जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेचा अध्यक्ष म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत. आता मी आंदोलक म्हणून नाही आहे. आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत अडचणी येऊ नये याचा विचार करणं फार गरजेचं आहे. आंदोलक म्हणून आमच्या भूमिका कायम राहील. आम्ही तेव्हाही सांगतोय, आताही सांगतोय, <coughs> हा सगळ्याचा विषय जरी नसला तर तीस जून सरकारची राहील, एक जुलै आमची राहील. हे ते माफ करण्याच्या त्या ज्याबाबत आमच्या भूमिका आहे त्या आमच्या तशा राहणारच आहे. पण जिल्हा मध्यवर्ती बँके म्हणून ज्या अडचणी मला दिसतंय, आम्हाला दिसतं सगळ्यांना, त्या येऊ नये त्याच्यासाठी ही बैठक आहे.
बच्चूभाऊ, स- सरकारकडे पैसे आहेत का? म्हणजे तुम्ही तुम्हाला आता भरोसा आहे की गव्हर्नमेंट कर्जमाफी देणार आहे, पण सरकारकडे मुळात पैसा आहे का की
बरोबर आहे. कसं आहे, तुम्ही तुमच्या इथं जर लग्न असलं तर पहिल्या पंक्तीत कोण बसावं हे तुम्ही ठरवता बऱ्यापैकी. म्हणून सरकारनं आता पहिल्या पंक्तीत कमी पैशात कोणाला पहिले बसवलं पाहिजे ते ठरवलं पाहिजे ना. त्याची पहिली पसंती शेतकऱ्यालाच असली पाहिजे आणि मग तेवढे पैसे आहे, त्याच्यानं विषय नाही. तो पसंतीक्रम सरकारचा आहे.
महार भाऊ, महारवतनाच्या जागा ज्या पद्धतीने घेतल्या जातात त्याच्याकडे कसं बघता सरकारच्या मंत्र्यांचे नियोजन?
मला वाटतं आता तो वेगळा हा कर्जमाफीचा विषय आहे.
नको नको, नको, आपण ह्या या विषयावर
त्यांना
कुठल्या सालातली कर्जमाफी केली जाणार?
नाही, लक्षात घ्या का हे जी तारीख समोरची दिली ना, याच्यात सरकार फसलं आहे, लक्षात घ्या. त्यांनी आज माफी केली असती तर पंधरा हजार कोटीची करावं लागली असती आणि आता त्यांनी तीस जूनपर्यंत म्हटल्यानंतर या वर्षीचा थकीतदार जो आहे तो त्याच्यात येणार आहे. आणि सगळ्यात अडचणीतला शेतकरी कोणत्या वर्षातला आहे, तो या वर्षातला आहे. त्याच्यानं ती नॅचरल आहे. म्हणजे हे ते या वर्षाला टाळून सरकार कर्जमाफी करू शकत नाही. ही ही तर त्यांना म्हणजे तो तर नॅचरल त्यांना ते करावं लागेल सगळं.
बच्चूभाऊ.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.